गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सर्वांना.
असं करत पुढे चालली आहे.
ही आपली राणी आणि आपण चाललो आहोत वैरण आणायला. चला मग, राणीला वैरण आणायसाठी मी चालले आहे.
आमचं नाही सांगा.
तर मोफतची वैरण म्हटलं तरी कोणी कमेंट केली नाही, काय नाही, कुणी आलं नाही, काय नाही. लय बाबा माणसं खरंच म्हणजे काय म्हणाल, कंजूस माणसं म्हणायला लागतील. जाऊ द्या, आपला व्हिडिओज कोणी बघत नसेल हो. आपण काय करमणूक करताय का काय? ए भाई, ए भाई डर गया,
मामा तिथं महाग लागला ना पळायचं पळायचं.
भाई डर गया, किधर गया भाई?
मी चपल्या पैसे.
चला जरा भाईला बघून येते. रिप्लेस चालती मी, रिप्लेस. भाई किधर गया भाई? जाऊ द्या. मग काय म्हणताय, चहा पाणी झाला का नाही? आमचे जे थोडेच प्रेक्षक आहेत तीच करतात बाबा कमेंट बिमेंट. जे आपले चांगले आपल्याला सपोर्ट करतात तेच. ओ भाभी हाय. <laughs> गावलं का बोकड? आलं का? माग काय करत होता एकटाच? गर्लफ्रेंडला भेटाय गेलता काय रानात? अगं बया बया बया, कडवळ मकवान न्यायला आलोय. आता काय करतात काय माहित. तुम्हाला सगळ्यात महत्वाचं सांगते, आपल्या मनीला पिल्ल झालेले आहेत 4, 2 काळी आणि 2 तिच्यासारखी.
दोन तिच्यासारखी, दोन दोन तिच्या पप्पा सारखी, दोन तिच्यासारखी.
मदर अँड फादर दोन्ही कलरचे मिक्स केलेत. कोणाला एक नको ना दोन नको. होय, ही आहे रियाजबाईची म्हैस. नाव काय तुझा? हंबा.
गतकाळी.
गतकाळी. <laughs>
तिचं नाव गतकाळी आहे.
हंबा. पलीकडची
गंगा जमुना सरस्वती नाव आहे, तीन आहे त्या.
तीन.
हा इधर है, वो देखती कैसा, वो ऊपर में देखो.
देखो इधर आओ, इधर आओ. वो देखती कैसा है, इधर बोलो.
ये गंगा है, वो जमुना है और वो सरस्वती उधर छोटी वाली है.
छोटी वाली
फुकट का खाती, दूध नहीं देती, दूध नहीं देती.
फुकट का खाते. <laughs> मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तर यांचीच रानातली वैरण मोफत होती.
ती पण संपली. मोफत म्हणल्यावर फुकट नेली सगळं.
ती पण संपली, ती पण संपली. आणि
अभी आने के बाद हम देंगे.
अभी अभी आएंगे तो भी देंगे,
हाँ, तो लोग बारिश आता है,
तभी बारिश आएगा.
कोई आने का नहीं फिर बारिश.
<laughs> हाँ.
हाय की नाही?
खरंच की एवढ्या मोफतची वैरण आहे म्हणून टाकलं तरी कोणाची काय कमेंट नाही, कोणाचं काय कुठं आहे का आहे माहिती विचार नाही काय नाही. पैसा असतं तर लगेच आली असती पळत.
मला मला ओळखतात की लगेच.
ओळखते ते. हा होय,
लयच ना आलती तेवढाच पोरगा म्हणला, अरे तुझी जाहिरात आहे म्हणला.
त्या त्या आलते का? आलं का?
त्यानं वैरण नेली न.
त्यो
म्हणलं ती आपल्यात मुलगी येत नाही का म्हणलं, ते महादेवी त्यानं काढलं म्हणलं शूटिंग.
हा <laughs> काय रे देवा.
ती खालच्या ह्यात राहते त्याला. त्या दिवशी नेली आणि सकाळी मला लगेच फोन आलाय त्याचा.
हा
म्हणला वैरण वैरण संपली की म्हणलं, महादेवीनं नेली, तिला दिली म्हणलं, सगळी तोडून खाला झाली म्हणलं.
हा <laughs> काय रे देवा, असं फ्रँक केला होता तर खरं तर ते, पण फ्रँक सत्यात उतरला का काय?
त्या तिकडून आणा थोडंसं गवत असलं चहाच्या तिकडून. हिला देऊ का?
आता नाही का?
आपल्याकडे नाही की वैरण.
प्रस्थान करा.
बघा मित्रांनो, वाट तरी बघा कशी आहे आणि भीती वाटते बरं का.
खूपच.
सगळं असं गचपण असल्यासारखं आहे, चालायची भीती वाटते या गचपणातून. का तर ही ना नदीच्या सॉरी वड्याच्या ना नदीच्याच कडेला आहे. बघा बापरे, फुसफुस बाबा बिचारे.
हे देवा ईश्वरा.
येऊ नको म्हणलं होतं तुला. बघा प्रेक्षक हो, असल्या असल्या अडचणामध्ये यायला लागते आणि ही अडचण आहे का ना, भीतीदायक अडचण आहे.
आम्ही हो तिकडं.
मला भीती वाटते खूप. इथून जायला व्यवस्थित रस्ता पण नाही बाबा. आलं हे शिवार, हे इतक्या अडचणमधून हे बघा हा आपला आलेला रस्ता किती छोटासा आहे, दिसून तरी येतोय का? चला आता आपण गवत आहे का बघूया. ही समदरान हो का, ही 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 समदरान हो का, ही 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 <laughs> ही समदरान म्या खरेदी केलंय ती बी एका रातीत. कसं सपनात. जाऊ द्या चेष्टाचा विषय, तुम्हाला हसाय येत नाही, एवढी कशी कंजूस आहे ती काय की. बरं बघा आता आम्ही ह्या रानातील सुकलेलं आणि ओलं दोन्ही पण गवत घेतलं, एकत्र गोळा केलंय आणि छान मस्त राणीची मेजवानी तयार झालेली आहे. आणि आता ते आपल्याला देत नाही इकडं, कोणीकडं नाही आलं का?
मम्मी
ए थांबे, अगे गावानं हा का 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 नाही हो का का इथं इथं हा दिसलं का निळं निळं निळं? अरे हा दिसलं का निळं निळं?
हा तसं
हा ती शर्ट आहे गे बघा, त्यांनी आम्हाला गेनिगोल देणार आहे. तर ती दाखवत होते मागाच्यान, हे कुणीकडंच चाललं होतं हात. हा कॅमेऱ्यात बघितल्यावर तसंच असतंय असं म्हणजे आईला. हा गावलं गावलं. हा हो का हो का हो का हा का आता कसं हा बरं बरं बरं.
गायब
हा का ही द्यायला लागले तर आता गिनी गोल. नुसतं व्हिडिओ बघू नका, लाईक करा, कमेंट करा आणि त्यातमध्ये सांगा आम्ही ह्या गावचं आहे, त्या गावचं आहे. लाईव्ह आल्यावर कसं बका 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 सगळीजण येते ती आणि म्हणते ताई मी इथला आहे, ताई मी तिथली आहे. हा, आणि आता असं व्हिडिओ बघताना अजिबात बघत नाही. 30 आणि 50 व्ह्यूज असतात बाई कुठं. मोठे मोठे युट्यूबरला तुम्ही मोठं मोठं फेमस करताल ना, आमच्या गरीबाला अजिबात तुम्ही गिनणार पण नाही. असं कुठं असतं का तेव्हा?
अय नीट मामे.
हा हा झालं काय
हाय. आहे आहे.
बांध बांध.
बांधायला होय.
दीत.
हे तुडवू नको ग बाई.
नाही तुडवलं.
काय नाही काय नाही काय नाही, ती म्हणते तर बांधायला आहे का काय.
बांध बांध.
चला मग बांधून घेतो, लगे हाताचं महर येतोय आता. चला मग आता बांधून घेतो तवर बघा ही तरी. चला घेतलंय आपल्या राणीला गवत आता बघा.
हम कष्ट करते हैं वो मत दिखा.
आणि राणीचं काय उपाशी बिपाशी नाही बरं का, फक्त थोडीशी मेहनत करावी लागते. थांबा तुम्हाला वाट दावती कसली आहे.
मामे हे मार पाहिजे.
चला दमन, चला सावकाश चला. हे प्रभू, हे श्रीनाथम, काय ग देवानंद, ये क्या हुआ? काय म्हणते ते का? बापरे भीती वाटते आम्हाला, मोकळ्या पटांगणात भीती वाटते. लोक इथं कसे करत असतील बघा. वैरण तर आणली बाबा, राणे हौसा हौसानं खायला लागले बघा. राणे ओय राणे चल, हात सुद्धा लावू देत नाही बघा. राणे राणे अगं राणे इकडे अजिबात गिनत नाही आता. चला आता खुशखबर काय आहे, तुम्ही कॉंग्रॅच्युलेशनचा व्हिडिओ बघितलाच असेल, त्यामध्ये आपल्या मनीला पिल्लं झाली ती पण 4. आणि कमेंट कोणी कोणी केली अजून काय मला माहीत नाही, कारण तर माझा पूर्णपणे 100% डाटा संपलेला आहे आणि त्या संपलेल्या डाट्यामुळं मला कोणी कमेंट केली काय बघता येत नाही, किती व्ह्यूज आले ते काय बघता येत नाही, काय सुद्धा नाही. त्यामुळं आता थेट उद्या नाही, मी आज व्हिडिओ काढते म्हणल्यावर मी हां, माझ्यासाठी उद्या, तुमच्यासाठी काहीतरी झालाय घोळ. जाऊ द्या, मला काय बोला ये नाही त्याच्या मायला त्याच्या. बरं आता चला, 2, 1, 2, 3, 4, 4 जणांची नावं काय ठेवायची आता? त्याच्यात अजून पोरी आहेत का पोरं आहेत ते बी माहीत नाही. अवघड होईल मग पोरी पोरं जर असती तर. पोरी कुठून आणायच्या त्यांना बायका, मग काय तर. चला मग कमेंटमध्ये सांगा 4 पिल्लांची नावं काय ठेवायची, मणीच्या 4 पिल्लांची नावं काय ठेवायची, मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि लाईक तर कोण करतच नाही, लाईक तर कोण करतच नाही, कारण ठराविकच आहेत जी लाईक करतात, 3, 4, 5 लाईक येतात, जास्त येत नाहीत. आणि जास्त जरी व्हिडिओ पळाला तर लाईक जास्त येतच नाहीत, कारण बहुतेक व्हिडिओ आवडत नसेल ना, आवडला तर व्हिडिओ लाईक करतात ना. जाऊ द्या, आपल्या व्लॉग काय आवडायचं. चला मग बघत राहा आमचे व्हिडिओ. राणी राणी बाय कर ग, तिचं काय तटलंय बाय करायला, पोटाला खायला मिळलं म्हणजे झालं, बस झालं. मग काय का असं ना. या बाग उछल उछल के खा रही है राणी. हे देखो शिळा पाळा कसं जरी असलं तरी गवत खाते बघा आमची राणी. बघा सगळं शिळं गवत आहे सगळं. हे बघा शिळं म्हणजे वाळलेलं बिळलेलं हो का. आता बघा असं. चला मग बाय करा सर्वांनी, सर्वांना बाय.